मागच्या भागात आपण पाहिलं, शलू आणि तिच्या ग्रुपला शंकर पुढे सांगतो. अचला ट्रेनमध्ये बसते पण तिच्याकडे तिकीट नाही. तिकीट चेकरने तिकीट विचारल्यावर घाबरून ती शंकरकडे पाहते तेव्हा शंकर तिचं तिकीट काढतो आणि अचलाला शंकरचा आधार वाटतो. ती त्याला धरून ठेवते. पण शंकर ती आपल्या फायद्याची आहे याचा अंदाज घेतो आणि ती आपण सांगू तसं करणारी आहे याची खात्री पटल्यावर तिला सोबत घेऊन जायचं ठरवतो. घरी जायचं नसेल, हॉटेलात राहायचं असेल तर पैसे पाहिजेत असं सांगून उतरल्यावर शंकर तिची चेन मागून घेतो. अंगठी त्याने ट्रेनमध्येच काढून घेतलेली असते. ते दोन्ही विकून त्या पैशात तो दहा दिवसांसाठी लॉजमध्ये शंकर गौरा नावाने एक रूम बुक करतो. आपण दोघं नवरा बायको आहोत आणि आजपासून तू शंकरची गौरा आहेस, आता तुला कोणीच ओळखणार नाही असं शंकर अचलाला सांगतो. खुश होऊन अचला तो सांगेल तसं वागायला तयार होते. त्याचा फायदा घेऊन शंकर तिचे दागिने काढून घेतो, रोज तिच्यावर शारीरिक अत्याचार करतो आणि पुढे सुद्धा फायद्याची असल्यानं तिला बायको म्हणून गावात न्यायचं ठरवतो. अचलाला बायको म्हणून गावात न्यायची असल्यानं लॉज सोडण्यापूर्वी तिच्यासाठी कपडे आणि काही सामान आणायला तो मार्केटमध्ये जातो. आता ऐकूया पुढे. अवघड वाट, निसरडी वाट या शब्दातच तोल जाण्याचे संकेत मिळतात आणि अशा परिस्थितीत भल्या भल्यांचा असा तोल जातो सुद्धा. शरीराचा तोल गेला तर सावरता येतो, नंतर निग्रहानं ती वाट टाळता येते, पण मनाचा तोल ढळलेला माणूस घसरतच राहतो. शंकर सांगत होता ते ऐकल्यावर समजत होतं. शंकर अचलासाठी एक निसरडी वाट ठरला होता. तो आडवाटा धुंडाळणारा बिलंदर गडी होता आणि त्याचा हात धरलेली अचला स्वतःचा तोल सांभाळायला असमर्थ होती. म्हणून आता तो कधीच अचलाला तिची वाट शोधायची संधी देणार नव्हता. फायदा असेपर्यंत तरी शंकर अचलाचा हात सोडणार नव्हता आणि अचला शंकर नेईल तिकडे जाणार होती. तशी गेली होतीच. अचलाचं भरकटलेलं मन आणि विस्कटलेलं आयुष्य शंकर नेईल तिकडे चाललं होतं. तो सांगेल ते मानत होतं. आता शंकरच्या आधाराशिवाय अचला एक पाऊलही टाकू शकत नव्हती आणि शंकरला हेच हवं होतं. शंकर वादळ होऊन अचलाच्या जीवनात आला होता. त्याने तिची करायची तेवढी नासधूस केली होती. तो तिचा आधार होता, पण फक्त शरीराला. मनाची एकाएकी मोडतोड चालूच होती. मनाला सावरायला उसंतच मिळत नव्हती. शंकर ती देत नव्हता. शंकरच्या आवेगाने ती पार भोवंडून गेली होती आणि अजून तरी शंकरशिवाय तिच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. आत्तापर्यंत शंकरकडून जे ऐकलं होतं त्यावरून शंकरने पुढे जे सांगितलं ते अगदीच अनपेक्षित नव्हतं, तरीही ऐकल्यावर धक्काच बसला.
अचलाने नेसलेल्या कपड्यांनिशी घर सोडलं होतं. तिच्याकडे दुसरे कपडे नव्हते आणि तिला ते मागायचं भानही नव्हतं. मुळातच अस्थिर मनस्थिती, त्यात सगळी अचानक बदललेली परिस्थिती, समोर दुसरा मार्गच नाही. जे आहे ते तसं स्वीकारायचं एवढंच समजत होतं तिला. शंकरने मुद्दामच अचलाला कपडे घेतले नव्हते. सुरुवातीला ती तिथून जाऊ नये यासाठी आणि नंतर ती आपल्याला हवी तशी आहे, नंतर सुद्धा कामाची आहे याची पक्की खात्री झाल्याशिवाय त्याला तिच्यावर एक रुपयासुद्धा वायफळ खर्च करायचा नव्हता. तो पैसा तिचा असला तरीही आता त्याचा होता आणि नंतर होता होईल तोवर त्याला रूममधून बाहेर पडायचं नव्हतं. अचलासाठी कपडे आणायला सुद्धा आता तो लॉजच्या त्या रूममधून बाहेर जाणार नव्हता. शंकर अचलाला क्षणभर सुद्धा दूर करायला तयार नव्हता आणि अचला आपण जसं ठेवू तशी राहणारी आहे समजल्यावर तो निर्लज्जपणे म्हणाला होता, आता इथं कापडांचं काय काम, जाताना मग बघू. अचला शंकरकडे कसली मागणीही करत नव्हती आणि कशाचा विरोधही करत नव्हती. त्यामुळे मुळातच स्त्रीलंपट असलेल्या शंकरची तर किती घेऊ आणि कसं सोडू अशी अवस्था झाली होती. फाटक्या खिशाच्या अर्ध्या वयाच्या त्याने स्वप्नात सुद्धा कधी कल्पना केली नव्हती इतकं शरीर सुख आयतं ताटात वाढून आलं होतं. त्याला ते तृप्त होईपर्यंत मनसोक्त भोगायचं होतं. उद्या रूम सोडावी लागणार होती म्हणून नाईलाजाने आज तो बाहेर पडला होता आणि मुंबईहून नवीन लग्न करून आणलेली बायको म्हणून अचलाला गावात घेऊन जायचं होतं म्हणून तिला दोन चांगले कपडे घेणार होता. नाहीतर लोकांना वेगळा संशय आला असता. गावात तशी त्याची लफडेबाज म्हणून ओळख नव्हती. कपडे अचलाच्याच पैशातून घ्यायचे होते, पण त्यालाच आणायला लागणार होते. अचला एकटी खरेदीला जाऊ शकत नव्हती आणि तो तिला आपल्यासोबत बाजारात घेऊन जाऊ शकत नव्हता. उगाच कोणी ओळखीच्याने दोघांना एकत्र पाहिलं तर गावभर बोभाटा होणार होता आणि एका मुलीला लॉजवर ठेवलीये हे कळलं असतं तर मग लोकांना त्याने तिला मुंबईहून पळून आणलीये असंच वाटणार होतं. तसं लॉजवर अचलाला एकटी ठेवून जायला धीर होत नव्हता म्हणून त्याने नेलीही असती तिला, पण सोबत नेऊन तसा काहीच उपयोग झाला नसता. दुकानात नेल्यावरही तिची ती कपडे घेईल अशा मनस्थितीत नव्हतीच. मग उगाच लोकांचं लक्ष गेलं असतं म्हणून तो एकटाच गेला होता. शंकर कपडे घ्यायला गेला होता खरा, पण त्याला फक्त साड्या घ्यायची माहिती होती. अचलासाठी आतले कपडे सुद्धा घ्यावे लागणार होते आणि आजवर कधी तो बायकोसोबत सुद्धा तसले कपडे घ्यायला बाजारात गेला नव्हता, त्यामुळे त्याविषयी त्याला काहीच माहिती नव्हती. अचलाला विचारून घ्यावं तर ती काही सांगण्याच्या परिस्थितीत होती कुठे? आता बाजारात फिरूनच दुकान शोधावं लागणार होतं आणि बायकांच्या कपड्यांच्या दुकानात ओळखीच्या कोणी पाहिलं तर काय सांगायचं हाही प्रश्न होताच. कसं तरी करून जमवावं लागणारच होतं. मनातल्या मनात प्रश्न उत्तरांची जुळवणी करत शंकर बाजारात पोहोचला. शंकर आधी एका फॅशनेबल साड्यांच्या दुकानात गेला.
तिथे त्याने मुंबई फॅशनची दोन थोडी स्वस्तातली पातळं घेतली, दोन परकर घेतले आणि तेव्हाच त्यांना बायकांच्या आतल्या कपड्यांचं दुकान कुठे आहे ते विचारून घेतलं. सांगितलेल्या दुकानात शंकर गेला तर दुकान नुकतंच उघडलं असल्यानं दुकानात गिऱ्हाईक नव्हतं. मुख्य म्हणजे दुकानात कोणी बाई माणूस नव्हतं. शंकरला अचलाच्या कपड्यांचं पक्कं माप माहीत नव्हतं. तिथलेच काही कपडे पाहून अंदाजाने त्यानं एक एक जोडी घेतली होती. आता फक्त ब्लाऊजचा प्रश्न होता, कारण आता ब्लाऊज शिवून घ्यायला वेळ नव्हता. त्याने साड्यांच्या दुकानात रेडीमेड ब्लाऊज मिळतात का त्याची चौकशी केली होती. तेव्हा तिथे त्याला कळलं होतं की ब्लाऊज पीस मिळतात त्या दुकानात कापड घेऊन दिलं तर त्यांच्याकडे जास्तीची शिलाई घेऊन दोन तासात अर्जंट ब्लाऊज शिवून देणारे लेडीज टेलर आहेत. ज्या दुकानात कापड घेतलं असेल तिथेच टेलरकडून परस्पर शिवून देतात, फक्त ब्लाऊजचं माप द्यावं लागेल. पण शंकरकडे मापाचा ब्लाऊज नव्हता. अचलाकडे तो एकच ब्लाऊज होता आणि आता तिला तोच घालावा लागला होता. त्याने दुकानदाराला मापाचा ब्लाऊज नसल्याचं सांगितलं तेव्हा तो फक्त छातीचं माप असेल तरी ब्लाऊज शिवून मिळेल असं म्हणाला. पण शंकरला तेही माहीत नव्हतं. पण त्याला आठवलं, त्याने दुकानात अंदाजाने ब्रेसियर घेतली तेव्हा ती देणाऱ्याने पैसे घेणाऱ्याला फुल कप बत्तीस दोन असं ओरडून सांगितलं होतं. म्हणजे बत्तीस छातीची साईज असणार हे त्याच्या लक्षात आलं. ताबडतोब दुकानदाराला त्याने छाती बत्तीस सांगून टाकलं आणि साडीला मॅचिंग कापड घेऊन त्याच्याकडेच ब्लाऊज शिवायला टाकले. पण ब्लाऊज दोन तासांनी मिळणार होते. तोवर तो सराफ बाजारात फिरून अचलाच्या सगळ्या दागिन्यांचे किती पैसे मिळतील याचा अंदाज घ्यायचं ठरवून शंकर सराफ बाजारात गेला. चार बांगड्या आणि मंगळसूत्र असा आठ तोळ्यांचा ऐवज होता. सगळीकडे फिरून दोन चार ठिकाणी चौकशी केली. पंचवीस सव्वीस हजाराच्या वर मिळणार नव्हते. पण नंतर दिवाळीत सोन्याचा भाव जरा वाढल्यावर तीस एक हजारापर्यंत मिळाले असते असं समजलं. त्याने दिवाळीपर्यंत थांबायचं ठरवलं. तिथेच जरा फिरून त्याने अचलासाठी दोनशे रुपयाचं एक साधंसं डोरलं, पावडर, टिकल्या, केसाची क्लिप, तिचे कपडे ठेवायला बॅग अशा किरकोळ वस्तू खरेदी केल्या. त्या घेऊन तो ब्लाऊज घ्यायला दुकानात गेला आणि तिथेच पुरता फसला. मनस्थिती आणि परिस्थिती हा जगण्याला आधार. आयुष्यभर सगळी धडपड असते ती त्यांचा ताळमेळ राहावा म्हणून. दोघात सख्य असतं तेव्हा जीवन सुंदर असतं, पण दोघात वाद झाला की जीव त्रासून जातो. सगळं ठरवल्याप्रमाणे चाललं आहे या आनंदात शंकर ब्लाऊज घ्यायला दुकानात पोहोचला तर गेल्या गेल्या काही विचारण्या अगोदर त्याला दुकानदारानं सांगून टाकलं, ब्लाऊज आलेले नाहीत, तुम्हाला अजून दहा पंधरा मिनिटं थांबावं लागेल, टेलर येतोय ब्लाऊज घेऊन, आत्ताच त्याचा फोन आला होता. शंकरला अजून कुठे बाहेर फिरणं शक्य नव्हतं. आता बाजारात गर्दी असणार होती. कोणी ओळखीचं भेटलं तर पंचायत झाली असती. तो दुकानातच बसून राहिला. पण अर्धा तास उलटून गेला तरी टेलर आला नव्हता. शंकरला अचलाची काळजी होती, कारण पहिल्यांदाच तो तिला असा एकटीला सोडून बाहेर आला होता. ती तिकडे कशी असेल काही माहीत नव्हतं. तो दुकानदारावर भडकला, काय राव तुम्ही पण पंधरा मिनिटं म्हणताना अर्धा तास उलथला तरी टेलरचा पत्त्या नाही. कधी येणार कधी तुमचं टेलर? नाहीतर मला ॲड्रेस द्या बघू, मी स्वतःच जातो त्याच्याकडे ब्लाऊज घ्यायला.
तोच मागून आवाज आला, दाजी तुम्ही हाय व? तरी मी म्हणलं आता लगीन सराई सरलेली, कसला सण बी नाही आणि पावसा पाण्याचं एवढं अर्जंट हित्तच कापडं घेऊन जादा शिलाई देऊन ब्लाऊज शिवून घेणारं कोण हाय तरी कोण, आणि ते बी नुसतं छातीचं माप सांगून. त्या आवाजाने शंकर चपापला. आवाज मदनचा होता. त्याच्या खोचक बोलण्याने आणि गडगडाटी हसण्याने तर शंकरला घामच फुटला आणि त्याला कारणही तसंच होतं. मदन शंकरच्या बायकोचा चुलत भाऊ म्हणजे त्याचा मेहुणा होता. मदन लेडीज टेलर होता आणि त्याने इकडे स्टेशनजवळच्या मार्केटमध्ये गाळा घेऊन दुकान टाकलंय असं बायकोने त्याला अलीकडे कधीतरी सांगितलंही होतं. पण अचलाच्या नादात शंकर ते विसरून गेला होता. शंकरच्या बायकोचे ब्लाऊज मदनकडे शिवायला येत होते आणि आत्ताचे ब्लाऊज त्या मापाचे नव्हते. त्यामुळे शंकरने ते शिवून घेतलेले ब्लाऊज त्याच्या बायकोसाठी नसून दुसऱ्या कोणासाठी तरी होते हे मदनला समजलं होतं. आता शंकरला काहीही लपवणं शक्यच नव्हतं. मदनने शंकरला रंगे हात पकडलं होतं. मदन पंचवीस वर्षांचा रुबाबदार रंगेल तालेवारगडी होता. शिवाय अजून बिनलग्नाचा होता. त्यात लेडीज टेलर म्हटल्यावर सतत बायकांमध्ये वावर. मदन बायका पोरींना फूस लावून नादाला लावण्यात एकदम माहीर होता. पण शंकरचं तसं नव्हतं. तिकडे मुंबईत तो काहीही करत असला तरी इकडे गावात लोकांना ते काही माहीत नव्हतं. शिवाय इथे बायको आई होती आणि मदनला समजलं तर अचलाचं प्रकरण पार त्याच्या सासरवाडीपर्यंत जाऊन पोहोचणार होतं. उद्या तो अचलाला घेऊन गावाला जाणारच होता आणि मी लग्न केलंय असं सांगणार होता. पण त्याआधी त्याने तिला दहा दिवस लॉजवर ठेवलेली होती हे कोणाला कळायला नको होतं. आणि आता मदन लॉजवर आला तर त्याला ते समजणार होतं. शंकरने मदनला कसं बसं दुकानाबाहेर काढलं आणि दागिन्यांची गोष्ट सोडून सगळा प्रकार मोडून तोडून सांगितला. अचलाला तो आधीपासून ओळखत होता हे सुद्धा त्याच्यापासून लपवून ठेवलं. अचला त्याच्या ट्रेनमध्ये भेटली. डोक्याचा प्रॉब्लेम असल्यामुळं मदत म्हणून त्याने तिचं तिकीट काढलं, पण नंतर तीच त्याच्यासोबत आली अशी नवी story बनवली. मूल बाळ नसल्यानं तिला बायको करून गावाला ठेवता येईल म्हणून आणली, पण त्याआधी कशी काय वागते, जवळ घेऊ देते का नाही ते बघण्यासाठी आज लॉजवर ठेवली होती असंच सांगितलं. उद्याच गावाला निघतोय म्हणून तिच्यासाठी सामान कपडे घेतले हे सुद्धा सांगून टाकलं. पण मदन इतक्या स्वस्तात पटणारा गडी नव्हता. शंकरचं सगळं ऐकूनही त्याच्यावर त्याचा काहीही परिणाम झाला नाही. त्याने सरळ त्याचा प्रस्ताव ठेवला. अहो काय दाजी, आम्ही लेडीज टेलर आणि तुम्ही अशी बायकांची मापं काढताय म्हणजे आमच्या धंद्याचे बारच की हो. व्हायचं आम्हाला बी आमचं काम करायचं चान्स द्या की, फिफ्टी फिफ्टी. आणि त्यानं हसून शंकरला डोळा मारला. मदनचा उद्देश स्पष्ट होता. शंकरचं काय असेल ते असू दे, पण त्याला अचलासोबत मजा मारायला द्यावी. तरीही शंकरने मदनला अचलापासून दूर ठेवायचा एक प्रयत्न करून पाहिला. त्याने मदनला सांगितलं, अजून त्याला वाटतंय तसं काही झालेलं नाहीये. अचला डोक्याने बरोबर नाही आणि अनोळखी माणसांना घाबरते. आता त्याच्याबद्दल थोडा विश्वास वाटतो म्हणून सोबत आली, पण त्याच्याशिवाय कोणाला जवळ येऊ देईल असं वाटत नाही. असं सांगून उगाच ती बिथरली आणि लॉजवर काही गोंधळ घातला तर प्रकरण पोलिसात जाईल अशी भीतीही बोलून दाखवली. पण त्यावरही मदनकडे तोड होती.
अहो दाजी, तुम्ही कशापायी एवढा विचार करता? आम्ही इथं कशासाठी हाय मग? आणि लॉज कशाला पाहिजे? आपलं दुकान आहे की, तिकडं आरामशीर काम होतंय. तिला बी आधी सवय व्हायला पाहिजे का नको? तिकडं गावाला गेल्यावर काय गोंधळ घातलं म्हणजे? राहू दे की थोडं दिवस आमच्याकडं, लागली तर खोली बी घेतो भाड्यानं, त्याला काय होतंय? आणि मोप वळखी हाय तिथं आपल्या, पोलिसांना बी खिशात टाकतो. हा, काही बी टेन्शन नको, समजा बराबर करतो मी. सगळं उलटच झालं होतं. मदन शंकरला सोवळा समजून त्याच्या पद्धतीने काम करायचा बेत करत होता आणि शंकर आपण दहा दिवस काय केलं ते सांगूही शकत नव्हता. मदनला अडवणं आता शंकरच्या कुवतीबाहेर होतं. त्यातून अचलाही हातातून जाण्याची शक्यता दिसत होती. मदनच्या खिशात पैसा होता, त्याला कशाची फिकीर नव्हती. त्याने अचलाला इथे कायमची ठेवून घेतो म्हटलं असतं तरी शंकर काहीही बोलू शकला नसता. शंकर पुरता अडचणीत आला होता. बघतो, गावाला नेऊन तुला माझी बायको करल असं सांगितलं होतं मी तिला. आता आधी तिला जरा येगळं इसकटून सांगतो आणि उद्याला लॉज सोडल्यावर तुमच्या दुकानावर घेऊन येतो, मग बघू काय ते. असं सांगून शंकरने तिथून निघून जायचा प्रयत्न केला, पण मदनने तो हाणून पाडला. दाजी, आता रिक्षेनं कुठं जाताय? इथं जवळच तर आहे आणि आपली गाडी बी आहे की. चला मी येतो सोडाय, तेवढंच तुमचं सामान बी बघून घेतो. सूचक हसत मदनने गाडीवर टांग टाकली सुद्धा. मग शंकरला त्याच्या मागे बसावंच लागलं. काही प्रसंग, काही माणसं मनाच्या तळाशी अशी घट्ट रुतून बसलेली असतात की त्यांना आठवायला काही कारण लागत नाही, कारण त्यांना कधी विसरताच येत नाही. अचलाच्या मनाच्या तळाशी कोणाच्या किती आणि कुठल्या आठवणी अजून जिवंत होत्या हे समजणं कठीण होतं. पण ती निशांतला विसरली नव्हती एवढं खरं, कारण माझ्याशी ती दोनच वाक्ये बोलली होती, पण त्यात पवन होता आणि निशांत होता. पवनला तिने न विसरणं समजण्यासारखं होतं. तो तर तिला दिवसरात्र डोळ्यासमोर दिसतच असेल, कारण तेच तर तिच्या वेडाचं कारण होतं. पण निशांत जेमतेम आठवडाभर सहवास मिळाला होता त्याचा, तरीही मला म्हणाली होती, माझं बाळ निशांतसारखं आहे ना? शंकरशी झालेल्या त्या प्रत्येक अधाशी शरीर संबंधाच्या वेळी निशांतचा हळूवार प्रणय आठवला असेल का तिला, की आतापर्यंत शरीराशी सगळा खेळ चालल्यामुळं निशांत आठवणीत राहिला असेल? अचलाच्या मनात निशांतचा प्रेमळ आश्वासक स्पर्श तसाच राहिला असेल, म्हणूनच आता तिच्या डोळ्यासमोर निशांतची प्रतिमा धूसर झाली असेल, पण मनातून पुसली गेली नव्हती. तिच्यासाठी तिचा नवरा निशांतच होता. निदान तो प्रसंग ऐकल्यावर तरी असंच वाटत होतं. शंकर सांगत होता. कुलूप काढून मदन आणि तो रूममध्ये गेले. त्यावेळी अचला बेडमागे लपून बसली होती. शंकरने आत येऊन दार लावून घेतलं. त्याने हाक मारल्यावर ती बाहेर आली.
मात्र मदनला पाहताच एकदम धावत जाऊन तिने त्याला मिठीच मारली. कितीतरी वेळ ती त्याला मिठी मारून रडत होती. तोंडाने निशांत निशांत असं बोलत होती. तेव्हा शंकरला समजलं कदाचित मदनला ती निशांत समजत होती. निशांत अचलाचा नवरा आहे हे शंकरला माहीत नव्हतं. तिचा यार असावा असं वाटलं त्याला. अचलाने मिठी मारताच मदनला आधी आश्चर्य वाटलं. शंकरने सांगितलं होतं तसं काही झालं नाही म्हणून तो खुश होता. पण शंकर नाराज झाला होता, कारण अचला मदनला सोडत नव्हती आणि शंकरकडे बघतही नव्हती. मदनने तिला तसंच जवळ धरून ठेवत बेडवर बसवलं. तो या खेळात माहीर होता. तिच्या डोळ्यात बघत हळू हाताने त्याने तिचे डोळे पुसले आणि एक मुका घेऊन म्हणाला, तुझ्यासाठी काय आणले आज सांग बरं. अचला खुश होती. तिच्या डोळ्यात प्रश्न उमटला. मदनने शंकरने आणलेल्या सामानातून तिच्यासाठी शिवलेले ब्लाऊज काढले आणि दाखवून म्हणाला, हे तुझ्यासाठी, आपण घालून बघायचं का? अचलाने होकारार्थी मान डोलावली. लगेच मदनने शंकरला चार बोटं दाखवून डोळा मारून बाहेर जायचा इशारा केला आणि म्हणाला, दाजी आता हाय का? आवो पाहुण्याला हितनं उपाशीच पाठवणार हाय वय तुम्ही? लय भुका लागल्यात, बाहेर जाऊन आम्हाला काहीतरी खायला घेऊन या की. आणि अचलाकडे बघून म्हणाला, वय ना राणी, सांग तुला काय खायचंय? बिर्याणी मागवायची का? आणि आईस्क्रीम पाहिजे? अचला डोळे विस्फारून त्याच्याकडे बघून आईस्क्रीम आईस्क्रीम बोलत टाळ्या वाजवायला लागली. सांगता सांगता शंकरचा आवाज चिडका झाला होता, जसा आत्ता त्याच्या डोळ्यासमोर ते सगळं घडत होतं आणि तिथेच हजर असल्यासारखा सांगू लागला. आणि मदननं पाकिटातून एक पाचशेची नोट काढून मला दिली. तवा समजलो होतो आता हिथून पुढं मला असेच बाहेर दिवस काढायला लागणार आहेत. शंकर एवढं बोलला, मात्र माझी एक मैत्रीण चिडली. चला आता अजून काय ऐकायचंय, हे सगळं असंच केलं ह्यानं, आता बस झालं, आता ह्याला उचला. होय तर काय, आणखी कोणतरी म्हणाला. पण शंकर छदमीपणाने हसून म्हणाला, पाहुणं जावा की तुम्ही पोलिसात, कोण नको म्हणलं, पण सगळं व्यवस्थितशीर ऐकून जावा, म्हणजे पोलिसांना समज शिस्तीत सांगाय बरं, तुमच्याच फायद्याचं हाय. आम्हाला कळेना हा असा का म्हणतोय, ह्याला पोलिसात जायची भीती का वाटत नाही? याच्या मागे कोणतरी आहे असा आधी संशय होताच, आता मदन असेल याच्या मागे म्हणून असं म्हणत असेल असं वाटलं. मग कोणीतरी म्हणालं, बघू तरी काय सांगतोय ते, सगळं ओकू दे त्याला काय ओकायचंय ते, मग त्याचा सगळा हिशोब करायला बरा. मी बी तेच म्हणतोय. तरीही शंकर फुशारला. शंकरचा कॉन्फिडन्स बघून आम्ही अधिकच संभ्रमात पडलो. शंकर आता अजून काय सांगणार याची धाकधूक होतीच. कुणीतरी वैतागून म्हणाला, ए चल चल सुरू हो लवकर. शंकरने पुन्हा सांगायला सुरुवात केली. अचलाचं मदनशी वागणं पाहून त्याला अचलाचा राग येत होताच आणि स्वतःचाही. अचला आता जवळजवळ हातातून निसटल्यासारखीच होती. आता मदनचा प्लान कसा फिरवता येईल हा विचार करत तो वेड्यासारखा चार तास बाहेर भटकत राहिला. शेवटी मदनला न सांगताच रात्रीच गुपचूप निसटून जायचा विचार पक्का करून तो परत आला. पण रूमवर आल्यावर अचलाला बघून त्याला धक्काच बसला.
अचला मुळात खूप सुंदर, गोरी, नाजूक नव्हती. उलट जरा जास्त सावळी होती, पण उफाड्याची होती. वयाने लहान असल्यानं शरीरात रसरशीतपणा होता, पण तिचा चेहरा लहान मुलासारखा निरागस होता. त्यात वेगळाच गोडवा होता आणि आता तो उठून दिसत होता. मदनने तिला बहुतेक आंघोळ घातली होती किंवा तिनेच केली असेल, पण खूपच टवटवीत दिसत होती. ती त्याने आणलेली साडी नेसली होती. केस विंचरून क्लिप लावून गजरा माळला होता आणि कपाळावर लाल टिकली लावून गळ्यात त्यानेच आणलेलं डोरलं घातलेली अचला दार उघडायला मदनचा हात धरून आली होती. तेव्हा तिला बघून ही आधीची तीच अचला आहे का अशी शंका वाटावी इतकी ती सुंदर दिसत होती. मदन अचलाच्या वयाला शोभेल असाच होता आणि आता तिच्या आनंदाचं कारणही झाला होता. अचला स्वतःतच दंग होती. तिने शंकरकडे पाहिलंही नाही. मदनही दार उघडल्यावर शंकरकडे जराही लक्ष न देता आला तसाच अचलाचा हात धरून मागे गेला आणि तिच्यासोबत बेडवर जाऊन बसला. चरफडतच शंकरने त्याच्या हातातली खाण्याची पिशवी मदनकडे दिली आणि खुर्ची घेऊन त्यांच्यासमोर बसला. तो बाहेरून खाऊन आला होता आणि मदनने विचारलं नसतानाही त्याने तसं सांगितलं. मदनने पिशवीतले दोन्ही आईस्क्रीमचे कोन बाहेर काढून ते अचलाच्या दोन्ही हातात दिले. नंतर तिचा हात धरूनच तो स्वतःही आईस्क्रीम खात होता आणि तिलाही भरवत होता. अचलाला त्याची मजा वाटत होती. तिची मदनवरची नजर अजिबात ढळत नव्हती. मदनने बिर्याणीसुद्धा स्वतः खात खातच अचलाला भरवली. ती लहान मुलीसारखी फक्त तोंड उघडत होती आणि नंतर डोळे वर करून मदनकडे बघत होती. मदन बरोबर अचलाला तसं खुशीत बघून शंकरचा जीव जळत होता आणि स्वतःचा रागही येत होता. तेव्हा पहिल्यांदाच त्याला अचलाच्या आणि त्याच्या वयातलं अंतर जाणवलं होतं आणि आपलं आठ दिवसातलं तिच्यासोबतचं वागणंही आठवलं. मनातून वाटलं, तिला असं खुश ठेवलं असतं तर आज ती मदनजवळ गेलीच नसती. शंकरला खात्री पटली, आता मदन अचलाला सोडणार नाही आणि अचला मदनला, आणि तो त्यांचं काहीही करू शकणार नाही. अचला त्याच्या हातातून गेली. खाऊन झाल्यावर अचलाचं तोंड पुसून मदन जायला उठला. तसं अचलाने नको नको म्हणत मदनचा हात धरला. ऐकेना तेव्हा त्याला घट्ट मिठी मारून राहिली. मिठी सोडवत मदन तिला समजावीत होता. अरे मी उद्याला येतो ना, आपण उद्याला आपल्या घरला जायचं म्हणजे जायचं बस. आणि तिचा हात हातात घेऊन त्याने तिला टाळी दिली. अचलाने नाईलाजाने त्याला जाऊ दिलं. मग मदन शंकरजवळ जाऊन कानात कुजबुजला, दाजी हिला आपण नासवायची नाही, आश्राप जीव हाय, तिची तिला सूद नाही हाय, तिला तिच्या घरला पाठवायची, मी बघतो कसं काय करायचं ते. काय होईल अचलाचं? बोलल्याप्रमाणे मदन अचलाला तिच्या घरी घेऊन जाईल का? जाणून घेण्यासाठी ऐकत रहा ailama pailama.